रांगणा पब्लिक स्कूल कडगाव या प्रशालेत आंतरराष्ट्रीय योगा दिन उत्साहात संपन्न. भारताने जगाला दिलेली देणगी म्हणजे योगा आणि या योगाचे महत्त्व विद्यार्थ्यांच्यामध्ये रुजू व्हावेत आणि त्यांचे शरीर सदृढ व निरोगी राहावे यासाठी प्रशालेत एकवीस जून या आंतरराष्ट्रीय योगा दिनाचे औचित्य साधून कडगाव परिसरातील नाविन्यपूर्ण उपक्रम शाळा म्हणून ओळख असलेली रांगणा पब्लिक स्कूल कडगावमध्ये योग शिबिर आयोजित करण्यात आले होते. यामध्ये विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व सांगण्यात आले, तसेच योगाचे विविध प्रकारही करून दाखवण्यात आले. आपले शरीर निरोगी व सदृढ राहण्यासाठी बौद्धिक क्षमतेबरोबरच शारीरिक व मानसिक क्षमताही चांगली राहावी यासाठी योगा किती महत्त्वाचा आहे हे यावेळी पटवून देण्यात आले. यावेळी शाळेतील शिक्षक, विद्यार्थी मोठ्या उत्साहाने या योग शिबिरात सहभागी झाले होते. यावेळी मुलांना संतू सुतार, नारायण मोहिते, शीतल नालंग यांनी योगासने करून दाखवली. या योग शिबिरात सर्व शिक्षक, प्राचार्य दीपांजली डेळेकर व संस्थापक अध्यक्ष प्रकाश डेळेकर अगदी आवर्जून उपस्थित होते. Live Maharashtra nine साठी भुदरगड.